मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी सरकारला पाठवलं खरमरीत पत्र. ठाकरे यांनी पत्रात काय म्हटलंय आपण पाहूयात. प्रति श्री देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य. सस्नेह जय महाराष्ट्र. महाराष्ट्रात अतिवृष्टीनं जो धुमाकूळ घातला त्याबद्दल तुम्ही पूर्णपणे अवगत असालच. महाराष्ट्राचा असा कुठलाही भाग शिल्लक राहिलेला नाही जिथे अतिवृष्टीनं नुकसान केलं नसेल. आमच्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांशी बोलल्यावर लक्षात आलं की कित्येक ठिकाणी जमीन पूर्णपणे खरवडून वाहून गेली आहे. मे महिन्याच्या मध्यात जो पाऊस सुरू झालाय त्यानं जवळजवळ उघडीप घेतलीच नाहीये. त्यामुळे शेतीचं अतोनात नुकसान झालंय. ग्रामीण महाराष्ट्राची अर्थव्यवस्था पूर्णपणे उद्ध्वस्त झाली आहे. त्यामुळे सरकारनं खालील सूचनांचा विचार करावा. कुठल्याही निकषांच्या चौकटी न लावता सरसकट ओला दुष्काळ जाहीर करा. एकरी सात आणि आठ हजार रुपये इतक्या तुटपुंजी नुकसान भरपाईनी काहीही होणार नाही. त्याऐवजी एकरी किमान तीस हजार रुपये नुकसान भरपाई घोषित करा, कारण आता शेतकऱ्याची घडी बसायला किमान एक वर्ष लागेल. गेल्या काही वर्षातल्या बेफान उधळपट्टीनं राज्याची आर्थिक स्थिती नाजूक झालेली असली तरी सरकारनं हात आखडता घेऊ नये. वेळेस केंद्राकडे पाठपुरावा करावा आणि मदतीचं पॅकेज केंद्राकडून मिळवावं. केंद्र सरकारनं बिहारला असं पॅकेज याआधी दिलं आहेच, त्यामुळं महाराष्ट्राला द्यायला त्यांची काहीही हरकत नसावी आणि त्यासाठी दिल्लीचा जो काही पाठपुरावा करावा लागतो तो करावा. फक्त स्वतःच्या वैयक्तिक तक्रारींसाठी किंवा घटक पक्षातील संघर्षासाठी आम्ही दिल्लीला जातो असं चित्र न दिसता सरकारमधले सगळे पक्ष राज्यासाठी पण दिल्लीत धाव घेतात हे पण राज्याला दिसू दे. अशा आपत्तीचा पहिला फटका बसतो तो मुलामुलींच्या शिक्षणाला. एकाही मुलाचं शिक्षण बंद होणार नाही, त्याला लागणारी वह्या पुस्तकं मिळतील आणि अशा परिस्थितीत सहामाही परीक्षा देताना मुलांच्या मनाची काय स्थिती असेल याचा सरकारनं विचार करून काही कृती तात्काळ करावी. हिंदी भाषा लादताना दाखवलेली चपळाई आणि आग्रहीपणा इथे पण दिसेल अशी अपेक्षा. या अशा आपत्तीनंतर रोगराई प्रचंड वाढते, त्यासाठी राज्याचा आरोग्य विभाग सतर्क राहील हे देखील सरकारनं पाहावं. जिल्हा रुग्णालयांपासून ते आरोग्य केंद्रांपर्यंत सगळीकडे औषधांचा तुटवडा पडणार नाही हे सरकारनं पाहावं. अशा संकटांनंतर कर्जाच्या हप्त्यासाठी सुरू होणारा बँकांचा तगादा हा फारच तापदायक विषय असतो. एकतर बँकांना योग्य ती समज सरकारनं आत्ताच द्यावी, अन्यथा आमचे महाराष्ट्र सैनिक देतीलच. सरकारने बांधावर जाऊन शेतकऱ्यांचे अश्रू पुसणे हे सरकारचं कामच आहे, पण त्याची जाहिरातबाजी ही महाराष्ट्राची संस्कृती नव्हती. त्यामुळे या सगळ्या मोहापासून दूर राहून सरकारनं, प्रशासनानं आता एकरी किमान तीस ते चाळीस हजारांची मदत घोषित करावी. शेतकरी आणि त्यांचं कुटुंब पुन्हा उभं राहील हे पाहावं. आपला राज ठाकरे.
यूट्यूबवर सुद्धा Raigad Times सर्च करा आणि पहा रायगडच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक बित्तम बातमी.
आणि हो, लगेचच सबस्क्राईब बटनवर क्लिक करायला विसरू नका.
Raigad Times, आपला आवाज.
आपलं चॅनल.